नमस्कार, माझे नाव रोहन. मी एक 25 वर्षाचा तरुण आहे. मी एका प्रायव्हेट कंपनीमध्ये कामाला होतो. मी मुंबईत जॉबला आहे, यामुळे माझ्या घरच्यांनाही खूप आनंद झाला होता. माझं लग्न झालेलं नव्हतं, कारण घरच्या अनेक जबाबदाऱ्या मला अजूनही पार पाडायच्या होत्या. गावाकडे बहीण भाऊ शिकत होते, तर आई वडील घरची शेती सांभाळत होते. मुंबईला येऊन मला 2 वर्षे झाली होती. मी घरामध्ये मोठा असल्याने घरचे म्हणायचे, आता लग्न करून टाक. पण मी म्हणायचो, बहीण व भावांचं चांगलं शिक्षण होऊ द्या, मग मी लग्नाचा निर्णय घेईन. माझी एक सिंगल रूम होती. रूम शेजारीच एक देखणी व सुंदर स्त्री राहायची. तिचं लग्न झालं होतं, पण काही कारणाने तिच्या नवऱ्याने तिला सोडून दिले होते. तिचं एवढं सुंदर रूप पाहून मला वाटायचं, ही बाई तर एवढी सुंदर आहे, मग नवऱ्यानं का सोडली असेल? नक्की या बाईकडे काहीतरी दोष असेल, म्हणूनच नवऱ्याने तिला सोडलं असावं असं मला वाटायचं. तिच्या नवऱ्याचा इतिहास मला जाणून घ्यायचा होता, म्हणून मी तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करत होतो. मी तिच्यावर हळूहळू लाईन मारायला सुरुवात केली व त्यात मला यश येऊ लागलं. आमच्यात हळूहळू मैत्री होत गेली. मी एकटाच आहे हे पाहून ती माझ्या रूममध्ये स्वयंपाक करण्यासाठी येऊ लागली. त्यावेळी तिचे भलतेच चाळे मला पाहायला मिळायचे. मी आंघोळीला गेलो की हळूच बाथरूममध्ये डोकवायची व माझा पोपट पाहायची. नवऱ्याने सोडलेल्या बाईला प्रचंड खाज असते हे मी ऐकून होतो, म्हणून मीही तिच्याकडे तिची आग बुजवण्यासाठी आकर्षित झालो होतो. काही दिवसांनी ती माझ्या खूपच जवळ आली व माझ्या अंगालाही हात लावू लागली. आता मी ओळखून घेतलं या काकूला काय पाहिजे आहे ते. ती मला म्हणायची, तू मला खूपच आवडतोस, माझ्याशी गट्टी करशील का? मी म्हणालो, काकू, तुमचं वय काय, माझं वय काय, कशी होईल आपली गट्टी? एवढ्यात ती मला म्हणाली, त्याला वयाची अट नसते, फक्त एकमेकांची इच्छा पूर्ण करायची असते. तिने असं म्हणून मला तिच्या जवळ ओढलं व बेडकडे ओढत नेलं. बाहेरच्या लोकांचा आवाज यायचा, पण बाई स्वयंपाक करत आहे हे त्यांनाही माहीत होतं. माझ्याकडून तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी ती दूध आणायला गेली व मीही तिच्या मागे गेलो. तिनं ग्लासमध्ये दूध ओतलं आणि त्यात निळ्या रंगाच्या 2 गोळ्या टाकल्या. मी ओळखलं, या काकूंना आपल्याकडून खूप वेळ काम करून घ्यायचं आहे. तिला शांत करण्यासाठी व माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी मीही तयार झालो होतो. तिनं दिलेलं दूध मी गटागटा पिऊन घेतलं. थोड्याच वेळाने माझा बाबूराव उड्या मारायला लागला. तसा तिला खूप आनंद झाला. माझा तिने पाहिजे तसा वापर करायला सुरुवात केली व मीही तिला प्रतिसाद दिला.
गोळ्यांच्या पावरमुळे मी तिला 1-2 तास दणादण हाणत होतो. मीही तिला हाणून तिची जिरवली व माझी इच्छा पूर्ण करून घेतली. पण तिला आता चांगली चटक लागली होती. ती रात्र झाली की माझ्याकडे येऊ लागली. स्वयंपाक करून चांगलं चांगलं जेवू घालू लागली व गोळ्या देऊन माझ्याकडून खूप वेळ काम करून घेऊ लागली. तिचं माझ्याकडे एवढं येणं सुरू झालं की शेजारच्यांनाही समजलं आमच्यात काय चालू आहे ते. पण आम्ही दोघेही त्याकडे दुर्लक्ष करायचो. गावाकडे आमच्या लफड्याची कोणीतरी खबर दिली होती. यामुळे घरच्यांनाही आमच्यातील संबंध माहीत झाले होते. ती काकू माझ्यापेक्षा 8-10 वर्षांनी मोठी होती, पण ती माझ्या चांगल्याच गळ्यात पडली होती. खूप दिवस संबंध ठेवल्यानंतर ती मला आता लग्नाची मागणी करू लागली. तिचा खूपच उपभोग घेतल्यानंतर व तिच्या स्वभावाकडे पाहून मीही लग्नासाठी होकार दिला व एका मंदिरात जाऊन लग्नही केलं. लग्न केल्यानंतर मी माझ्या घरच्यांना सांगितलं. त्यावेळी ते खूपच चिडले आणि माझ्यावर रागावले होते. ते म्हणायचे, तिकडच्या बायकांचं काय खरं आहे, इकडे एखादी गावाकडची मुलगी तुला करून दिली असती. पण आता वेळ निघून गेला होता व माझ्याकडे आता पर्यायच उरला नव्हता. म्हणून माझ्या आयुष्याची नवीन इनिंग सुरू केली व तिच्यासोबत संसार करायला सुरुवात केली.